धुळ्यात महाविकास आघाडीतर्फे युती सरकारचा निषेध, काळ्या फिती लावून धरणे आंदोलन. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे 4 वर्षीय दोन मुलींवर शाळेत अत्याचार केल्याची घटना घडली. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली आहे. असे असताना राज्यातील युपी सरकार आरोपींना वाचविण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप करीत आज महाविकास आघाडीतर्फे काळ्या फिती लावून सरकारचा निषेध करण्यात आला. तसेच सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करून आरोपींवर तात्काळ कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. शहरातील महात्मा गांधी पुतळ्याजवळ हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात महाविकास आघाडीचे ज्येष्ठ पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये जी अत्यंत बिकट आणि भयानक परिस्थिती आपण सर्वजण अनुभवतो आहोत, परवा बदलापूरला झालेली घटना ही ह्या महाराष्ट्रातल्या राजकारण्यांच्या ज्या भावना आहेत त्या दर्शवणारी ही घटना आहे. एका महिलेला आपल्या मुलीला त्या ठिकाणी अत्याचाराला सामोरं जावं लागलं याचा गुन्हा दाखल करण्याकरता एका गर्भवती महिलेला जर 12 तास पोलीस स्टेशनमध्ये बसून राहावं लागत असेल, मला असं वाटतं की याच्यापेक्षा दुर्दैवी प्रकार या महाराष्ट्रामध्ये घडू शकत नाही. आणि त्यामुळे आता राजकारण्यांच्या सर्वसामान्य माणसांच्या भावना आता याच्यामध्ये कशा आहेत, त्या बोथट झाल्या आहेत का, असा प्रश्न आता आम्हाला पडायला लागला आहे. आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने सर्वच पक्ष आणि सर्व सर्वसामान्य जनता आज रस्त्यावरती येऊन त्या ठिकाणी या घटनेचा निषेध व्यक्त करतो. या घटनेचा किती निषेध केला पाहिजे ते कमी आहे. आणि असं असताना हजारो लोक जेव्हा त्या ठिकाणी बदलापूर रेल्वे स्टेशनवरती आंदोलन करत होते तेव्हा सरकारचे प्रतिनिधी सुद्धा त्यांना भेटायला जाऊ शकत नाही. मला असं वाटतं की हे सरकारचा फार मोठा नाचक्की या सर्व प्रकरणामध्ये घडलेली आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आणि या सरकारने तात्काळ राजीनामा दिला पाहिजे आणि या घटनेमध्ये जे दोषी आहेत त्यांना तात्काळ त्या ठिकाणी सजा देऊन त्यांना फासावर लटकवलं पाहिजे, अशी सर्वसामान्य माणसांची आणि आमच्या कार्यकर्त्यांची या विषयावरती भावना आहे.